नमस्कार, तुमचं Maharashtra News Expressमध्ये खूप खूप स्वागत. आज तुम्हाला टॅलेंट कट्टा करून अवॉर्ड मिळतं, तर कुठल्या क्षेत्रात तुम्हाला अवॉर्ड मिळतं आणि तुमचं नाव काय?
माझं नाव प्रियांका प्रजोत बंगाळे. मी IT सेक्टरमध्ये काम करते. मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि मला सामाजिक कार्यासाठी अवॉर्ड मिळतो. मी child education and women empowerment या क्षेत्रांमध्ये काम करते.
तुम्ही वुमन एम्पॉवरमेंटमध्ये काम करता म्हटलं तर तुम्ही आजच्या स्थितीला किंवा आजच्या पिढीला काय सांगू इच्छिता की अजून काय करणं इम्पॉर्टंट आहे ह्या क्षेत्रासाठी?
सध्या सगळीकडे कॉम्पिटिशन हे खूप वाढलेलं आहे. It's not about की आपल्याला काहीतरी करून दाखवायचंच आहे, but it's all about what all ethics आपण कुठले इथिक्स फॉलो करतो आणि आपलं ध्येय काय आहे किंवा कुठला टॅलेंट आपल्याकडे आहे. सो आज मी बघते रुरल एरियामध्ये किंवा ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत किंवा अजून ज्या काही शाळामध्ये आहेत की जिथं स्त्रिया खूप काम करतात, मेडचं काम करतात, वाटेल ते, पण ते त्यांच्या मुलांना शिकवतात. At the same time they are not getting, म्हणजे त्यांना त्यांच्या टॅलेंटनुसार जे मिळायला पाहिजे ड्यू टू फायनान्शियल क्रायसिस ते त्यांना मिळत नाही. सो बेसिकली मी सगळ्या स्त्रियांना हेच सांगेन की जिद्द सोडू नका आणि जसं तुम्ही तुमच्या मुलांसाठी करताय, कीप ऑन कंटिन्यू.
धन्यवाद मॅडम, तुमचं खूप खूप अभिनंदन, तुम्हाला हे अवॉर्ड मिळतं आहे आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.